टिंग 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 टिंग. मित्रांनो, आपण सगळ्यांनीच पी एम टीनी, बसनी, एस टीनी प्रवास केलेला आहे. त्यावेळेला ही बेल आपल्या सगळ्यांनीच ऐकलेली आहे. कंडक्टर आणि ड्रायव्हर ह्याच्यामधल्या संवादाचं ह्याच्यापेक्षा सुंदर उदाहरण व्यवहारात दुसरं कुठलंच आजपर्यंत मला आढळलं नाही. प्रभावी संवाद कसा साधायचा हे खरं या गोष्टीतून शिकण्यासारखं आहे. कंडक्टरला ड्रायव्हरला जे कळवायचं असतं की गाडी या स्टॉपवर थांबवायची आणि गाडी या स्टॉपवरून काढायची, हे तो फक्त दोन बेलच्या आवाजाने ड्रायव्हरला कळवत असतो आणि ड्रायव्हर स्टेअरिंगवरचं आणि समोरच्या रस्त्यावरचं लक्ष अजिबात विचलित न होऊ देता फक्त कानांनी ती बेल ऐकून गाडी थांबवायची की पुढे घेऊन जायची याचा निर्णय घेत असतो. मित्रांनो, हे प्रभावी संवादाचं सर्वात चांगलं व्यवहारातलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये अतिशय कमी ऊर्जा, अतिशय कमी वेळ वापरून अतिशय प्रभावीपणे आणि आज कित्येक वर्ष ह्याच पद्धतीने हा संवाद साधला जातो. तर मित्रांनो, असाच प्रभावी संवाद आपल्याला साधायचा असेल तर त्याच्यासाठी कुठले कुठले मुद्दे विचारात घेतले पाहिजेत हे आज आपण थोडक्यात बघूया. प्रभावी संवाद साधण्यासाठी सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे योग्य माध्यमांची निवड. जसं की आपण या उदाहरणात बघितलं की बेल हे माध्यम त्या दोघांनी ठरवून घेतलेलं आहे आणि प्रत्येक सिंगल बेल आणि डबल बेलला काय अर्थ आहे हे दोघांच्या मनात अतिशय क्लिअर आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एखाद्या व्यक्तीबरोबर किंवा एखाद्या ग्रुपबरोबर संवाद साधायचा असेल तर कुठलं माध्यम वापरायचं, बोलण्याचं माध्यम वापरायचं, फळा आणि खडू हे माध्यम वापरायचं का चित्र का हावभाव, हे त्या प्रकारचा ज्या प्रकारचा संवाद आपल्याला साधायचा आहे त्याच्यावरून ठरवणं महत्त्वाचं असतं. तर सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योग्य माध्यमाची निवड. दुसरा त्यानंतर येणारा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे माध्यम आपण निवडणार असू ते सांगणारा किंवा संदेश देणारा आणि संदेश ग्रहण करणारा या दोघांमध्ये त्या माध्यमाची संपूर्ण क्लिअरिटी पाहिजे. जसं की ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या माणसाला सिंगल बेल म्हणजे थांबणे आणि डबल बेल म्हणजे गाडी पुढे नेणे हे परफेक्ट माहिती असतं. तेच जर एखाद्या माणसाला उलटं शिकवलं गेलं तर तो डबल बेलच्या वेळेस गाडी थांबवेल. असंच बऱ्याच वेळा होतं की संवाद साधणारा एका हेतूनी किंवा एक विशिष्ट विचार मनात धरून ते माध्यम वापरत असतो आणि ग्रहण करणारा मात्र पूर्ण त्याचा वेगळा अर्थ काढत असतो. याचा आपल्या रोजच्या बघण्यातलं छान उदाहरण म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच कुठे ना कुठेतरी आपल्या गॅदरिंगमध्ये किंवा घरच्या कार्यक्रमात दमशिराज हा खेळ खेळला असेल, ज्याच्यामध्ये एका स्पर्धकाला एखादा शब्द किंवा गाणं दिलं जातं आणि ते हावभाव किंवा एक्सप्रेशन करून समोरच्या आपल्या ग्रुप मेंबर्सना ते सांगायचं असतं. त्यावेळेला घडणाऱ्या गमती जमती आपण सगळ्यांनीच अनुभवलेल्या आहेत, कारण सांगणारा जे काय हावभाव वापरत असतो विचार प्रकट करण्यासाठी ते ऐकणाऱ्यांपर्यंत किंवा बघणाऱ्यांपर्यंत पोचतच नाहीत आणि त्यातून ती गंमत निर्माण होत असते. पण मित्रांनो, प्रभावी संवाद साधण्यासाठी या दोघांमध्ये ते जे काय माध्यम वापरणार आहेत, मग ते लिखित माध्यम असो, शब्द असो, भाषा असो किंवा चित्र असो किंवा चिन्ह असो किंवा सिंगल बेल डबल बेल सारखी एखादी कृती असो, ही दोघांमध्ये पूर्ण क्लिअर असेल तरच प्रभावी संवाद साधता येतो. तर दुसरा महत्त्वाचा लक्षात ठेवण्याचा मुद्दा म्हणजे जे माध्यम आपण वापरणार आहोत त्याची दोघांमध्ये अतिशय चांगली क्लिअरिटी हवी. तिसरा महत्त्वाचा मुद्दा प्रभावी संवाद साधण्यात येतो तो म्हणजे हे जे काय माध्यम आपण वापरणार आहोत त्या माध्यमांमध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण होता कामा नयेत. जसं की आपण बोलण्याचं माध्यम वापरणार असू तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ध्वनी हा हवेतून प्रवास करतो आणि जर इतर कुठला अडथळा हवेमध्ये आला तर ध्वनी नीट प्रवास करू शकत नाही. मोठ्याने लावलेला पंखा किंवा बाजूनी इतर येणारे खूप मोठे आवाज ह्याच्यामुळे आपलं बोलणं दुसऱ्यापर्यंत पोचू शकत नाही. तसंच लिहिण्याच्या बाबतीत काही वेळेला एखाद्या फेंट पेननी लिहिलं जातं किंवा तो असा विचित्र प्रकारे कागद पकडला जातो की ते समोरच्याला वाचताना दिसत नाही किंवा अडखळतो. अशाच प्रकारचे कुठल्याही प्रकारचे फिजिकल अडथळे जर माध्यमात येत असतील तर आपण प्रभावी संवाद साधू शकत नाही. त्यामुळे तिसरा महत्त्वाचा लक्षात ठेवण्याचा मुद्दा म्हणजे प्रभावी संवाद साधण्यासाठी जे कुठलं आपण माध्यम वापरत असू त्याच्यामधले सगळे अडथळे आपण दूर केले पाहिजेत. मित्रांनो, या सगळ्या झाल्या फिजिकल किंवा माध्यमाच्या संदर्भातल्या गोष्टी, पण प्रभावी संवाद साधण्यासाठी अजून जो चौथा महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे ज्याला संदेश द्यायचा आहे किंवा संवाद साधायचा आहे त्याच्या मनामध्ये त्या विचारांबद्दल अतिशय स्पष्टता किंवा क्लिअरिटी असणं हे खूप गरजेचं असतं. अनेक वेळा आपण असे अनेक लोकं बघतो की जे तासभर बोलतात पण त्यातलं एकही वाक्य मुद्द्याचं नसतं किंवा ज्यावेळेला आपण तो संवाद संपवून जायच्या तयारीत निघतो त्यावेळेस तो समोरचा माणूस म्हणतो, अरे मी एवढं सगळं बोललो पण माझं मुख्य मुद्द्याचं सांगायचं राहूनच गेलं. तर असं अजिबात होता कामा नये. संवाद साधण्याची सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही संवाद आपल्याला साधायचा आहे, जो काही संदेश समोरच्याला द्यायचा आहे, त्या विचारांची स्पष्टता आपल्या मनामध्ये संवाद साधणाऱ्यामध्ये असणं अतिशय गरजेचं असतं. तरच तो त्यातून योग्य माध्यम निवडू शकतो आणि समोरच्याला तो प्रभावीपणे संवाद करू शकतो. तर चौथी महत्त्वाची लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे विचारांची स्पष्टता. आणि यानंतर सगळ्यात शेवटची पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत त्या व्यक्तींची किंवा त्या ग्रुपची किंवा त्या मुलांची त्यावेळेला असणारी मनस्थिती. मित्रांनो, आपण कित्येक वेळा बघतो की एखादं लेक्चर पाच सात मिनिटानंतरच बोअर व्हायला सुरुवात होते.
ह्याचं कारण काय आहे तर मानसशास्त्रांच्या म्हणण्यानुसार पाच ते सात मिनिटांनंतर कुठल्याही व्यक्तीची एकाग्रता ही त्या ठिकाणापासून हलत असते आणि इकडे तिकडे लक्ष जायला सुरुवात होते. त्यावेळेला संवाद साधणाऱ्या किंवा समोर जो व्यक्ती उभा आहे त्याची ती जबाबदारी असते की समोर ऐकणाऱ्याला आपल्याकडे आकृष्ट करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग तो विनोद वापरू शकतो, काही हावभाव वापरू शकतो, एखादा जोक टाकू शकतो किंवा हसण्याचा एखादा प्रसंग निर्माण करू शकतो. जी कुठली क्रिएटिव्हिटी आपण वापरून त्या प्रेक्षकांना किंवा त्या जे दर्शक असतील त्यांना स्वतःकडे खेचून ठेवणं ही जो वक्ता असतो किंवा जो संदेश देणारा असतो त्याची जबाबदारी असते. त्यामुळे हे तुम्ही सगळ्यांनीच अनुभवलं असेल की दुपारच्या सत्रात जेवणानंतर एखादं लेक्चर घेणं किंवा एखादा ट्रेनिंग प्रोग्राम घेणं हे ज्यांनी केलेलं आहे त्यांना हा मुद्दा चांगलाच पटू शकतो. तर ऐकणाऱ्यांची किंवा ज्याच्याशी संवाद साधणार आहे त्याच्याशी असणारी त्याची असणारी मनस्थिती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. जसं की अतिशय थकून दमून भागून आलेल्या आपल्या जोडीदाराबरोबर बरोबर खूप महत्त्वाच्या गोष्टींवर जर जेवणाच्या आधी डिस्कस करायला सुरुवात केली तर काय होतं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनीच आपापल्या घरी अनुभवलेलं आहे. तर आपण आता जे पाचही मुद्दे बघितले त्याचा पुन्हा एकदा रिकॅप करूया. प्रभावी संवाद साधण्यासाठी सर्वात पहिला मुद्दा म्हणजे योग्य माध्यमांची निवड. दुसरा मुद्दा म्हणजे ते माध्यम सांगणारा आणि ऐकणारा किंवा संवाद साधणारा आणि संवाद ऐकणारा दोघांना अतिशय क्लिअर हवं. तिसरं म्हणजे त्या माध्यमात येणारे कुठल्याही प्रकारचे अडथळे आपण बाजूला केले पाहिजेत. चौथा म्हणजे जो संवाद साधणारा आहे त्याच्या मनामध्ये विचारांची स्पष्टता असायला हवी. आणि पाचवा म्हणजे जो ऐकणारा किंवा संदेश ग्रहण करणारा आहे त्याची त्यावेळची मनस्थिती तो संवाद साधण्याची किंवा तो संदेश ग्रहण करण्याची असायला हवी. हे पाच मुद्दे लक्षात ठेवले तर आपण नक्कीच प्रभावी संवाद साधू शकू. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा आजचा साधलेला संवाद? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो मित्रांनो, असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे adda anandacha. आणि तुम्हाला ह्याच्या आधीचे दोन व्हिडिओ इफेक्टिव्ह लिस्निंग आणि संवादाचे प्रकार आणि पद्धती हे जर बघायचे असतील तर ह्या दोन्ही क्लिक व्हिडिओच्या क्लिक करून ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संवादातील अडथळे या विषयावर थोडी माहिती घेऊ. लवकरच भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.